सप्रेम जय महाराष्ट्र. शिवसेनेचे नेते खासदार संजयजी राऊत साहेब यांनी नरेंद्र मोदी यांच्या जन्माच्या दिवशी, ज्या दिवशी फ्लेक्स बोर्डवर गद्दार मिंदेंच्या शेजारी आनंद दिघे साहेबांचा फोटो लावलेला होता. ठीक आहे, फोटोबद्दल आमचं काही दुमत नाही. आनंद दिघे साहेब जिल्हा प्रमुखच होते ना, फक्त संजय राऊत साहेब एवढंच बोलले जिल्हा प्रमुखांचा फोटो शेजारी, बाकी त्यात वाईट असं काही बोलले नाही. मग आता हा मिंदे गटाचा हा कुत्रा राजेश मोरे म्हणतो संजय राऊत साहेबांना घरात जाऊन मारील. लायकी का तुझी भाडवे? घरात घुसून काय, तू फक्त त्यांच्या मोबाईलवर जो फोटो दिसतो ना संजय राऊत साहेबांचा, त्या मोबाईलवर सुद्धा तू सारखं फक्त बोट लावून दाखव, तुझं बोट सुद्धा आम्ही तोडून टाकू. तू काय घरात घुसून मारायची भाषा करतो? लायकी का तुझी? एक तर गद्दारांसंग गेलेला तू गद्दार, आणि नंतर तुझ्याकडे मीडिया आल्यानंतर तू का माघार घेतली, का प्रत्युत्तर दिलं नाही? लायकी नसताना बोलायचं नाही आणि घरात घुसून करायची भाषा तुम्ही नाही, लुख्यांनी नाही करायची, गद्दारांनी नाही करायची. घरात घुसून मारायची भाषा आहे ना, ही फक्त शिवसैनिकच करू शकतो. तुमच्या तोंडून शोभत नाही रे गद्दाराव. काय असतं माहिती आहे का, पावसाळ्यात गांडूळ आणि भूछत्र्या आणि निवडणुकी काळामध्ये नवीन उगवणारी पक्ष कार्यालय आणि नेते मंडळी ही गायब होता तो. निवडणूक असो किंवा नसो, हार असो किंवा जीत, पण जनतेच्या प्रश्नासाठी नेहमी उपलब्ध राहणारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे, निष्ठावंत शिवसैनिक आहे. तुमची लायकी नाही रे भेकड लोकांनो. तू नरेश म्हस्के विंचू तोंडाच्या चुकून खासदार झालाय तू. तू काय राजन विचारे साहेबांबद्दल बोलतो, काय तरे साहेबांबद्दल बोलतो? आज तुम्हाला आठवण आली का त्यांची? अरे आपली लायकी ओळखा. तुमच्यापेक्षा भिकारचोट लोक बरेच. ज्या ताटात खाल्लं, ज्या ताटात वाढले, ज्या नावामुळे तुम्ही मोठे झाले, त्यांना तुम्ही शिव्या घालतात. पण आता जनतेला कळून चुकलंय, विंचू तोंड्या तू चुकून खासदार झालाय, लक्षात ठेव. राजेश मोरे जरा अव-, अवकातीत राह, चड्डीत राहायचं शिका जरा. निष्ठावंत शिवसैनिकांच्या तावडीत जर सापडलं ना, नक्कीच तुम्हाला ठेचल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.